Ambernath शहर येथील गरजू महिलांना स्वावलंबी बनवण्याकरिता कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर shrikant shinde यांच्या विशेष प्रयत्नाने अंबरनाथ नगर परिषद महिला व बालकल्याण विभागातील प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजनेअंतर्गत पात्र महिलांकरिता यंत्रसामुग्री वाटप योजनेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी महिलांना शिलाई मशीन व घरघंटी याचे वाटप करण्यात आले. महिलांच्या हाताला काही काम देणे व या महागाईच्या युगात भरारी घेण्यासाठी सरकारच्या योजनेअंतर्गत काही लाभ मिळावा याकरिता ही योजना राबवण्यात येत आहे. अंबरनाथमधील जवळपास साडेतीन हजार महिलांना या योजनेचा लाभ झाला व त्यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर shrikant shinde, अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर व शासनाचे आभार मानले. या प्रसंगी शिवसेना प्रवक्ते नरेशजी म्हस्के, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळजी लांडगे, भाजपचे विधानसभा प्रमुख गुलाबराव करंजुले पाटील, राष्ट्रवादीचे maharashtra सरचिटणीस प्रमोद हिंदूराव, नगराध्यक्ष सुनील चौधरी, मनीषाताई वाळेकर, प्रज्ञाताई बनसोडे, उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, उपशहर प्रमुख पुरुषोत्तम महाराज उगले, शहर प्रमुख श्रीनिवास वाल्मिक, नगरसेविका पूनम वारिंगे, सुभाष साळुंके, उमेश गुंजाळ, रवींद्र पाटील, शशांक गायकवाड, संदीप भराडे, निखिल वाळेकर, रोहित महाडिक, दीपाताई गायकवाड, भाजपचे अभिजित करंजुले पाटील, उत्तर भारतीय प्रमुख प्रमोद कुमार चौबे, युवासेना तालुका प्रमुख शैलेश भोईर तसेच कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवसैनिक, महिला आघाडी व मोठ्या संख्येने लाभार्थी महिला उपस्थित होत्या.
अगोदर जे आहे गेल्या अनेक वर्ष लोक फॉर्म भरतायत पण लाभ काही मिळत नाही, फॉर्म भरतोय लाभ मिळत नाही, फॉर्म भरतोय लाभ मिळत नाही, अशी परिस्थिती त्या ठिकाणी होती. पण आता जे आहे हे सरकार स्वतः सगळ्या कलेक्टर्सला आदेश दिले, सगळ्या कॉर्पोरेशनच्या कमिशनर्स असतील, सीओ असतील, सगळ्यांना सरकारने आदेश दिले की आम्हाला जे आहे ते एका जिल्ह्यामध्ये एवढे एवढे लाभार्थी पाहिजे, तुम्ही काहीही करा, लोकांपर्यंत जा. प्रशासन जागं झालं, प्रशासन पळायला लागलं आणि प्रशासन जे आहे लोकांच्या दारापर्यंत त्या ठिकाणी शोधायला लागलं, अरे कुठल्या घरामध्ये किती लाभार्थी आहेत ते. अंतर्गत जे आहे हे लोकांना लाभ मिळवून देण्याचं काम जे आहे हे गेल्या एका वर्षामध्ये शासन आपल्या दारी एका कार्यक्रमाने केला. आज आपण लेक लाडकी योजना या ठिकाणी चालू केली की मुलगी जन्माला आल्या आल्या जे आहे तिच्या अकाउंटमध्ये पैसे जे आहे टाकण्याचं काम जे आहे हे सरकारने, या maharashtra सरकार पहिलं सरकार आहे की त्यांनी बाबा त्या ठिकाणी त्या महिलेच्या तिच्या आई वडिलांच्या अकाउंटमध्ये जे आहे हे त्या ठिकाणी पैसे टाकण्याचं काम सुरुवात केलं. ती मुलगी जी आहे ती अठरा वर्षाची होईपर्यंत तिच्या अकाउंटमध्ये एक लाखापेक्षा जास्त अमाऊंट जी आहे ती त्या ठिकाणी जमा होणार आणि तिला बाबा एक सुरक्षा, एक सुरक्षा बाबा मुलगी जन्माला आल्यानंतर बाबा तिचा शिक्षणाचा विषय असेल, अठरा वर्षापर्यंत त्या मुलीने जे आहे हे शिकत राहायला पाहिजे, या हेतूने जे आहे या सरकारने या ठिकाणी तिच्या अकाउंटमध्ये पैसे टाकण्याचं काम या ठिकाणी केलं. नाहीतर लोकांना वाटतं अरे पैसे नाही, आता कसं शिकवायचं आपण मुलीला, त्याचंही प्रोव्हिजन जे आहे सरकारने या ठिकाणी केलं.
वेगवेगळ्या योजना ज्या आहेत या महिलांसाठी, आज या ठिकाणी महिलाच आहेत पूर्ण. बसमध्ये सवलत देण्याचं काम देखील जे आहे पन्नास टक्के सवलत आपल्याला मिळाली. प्रवास करता की नाही तुम्ही लोक बसनी, एस टीनी? पन्नास टक्केच मिळतं ना भाडं, पन्नास टक्के देता ना, फुल चार्ज नाही, हाफ. त्याच्यामुळे जे म्हणजे पन्नास टक्के आम्ही केलं, पण हे पन्नास टक्के केल्यामुळे जे आहे महिला इतक्या प्रवास करायला लागल्या की एस टी तोट्यामध्ये होती ती फायद्यामध्ये पण झाली.